महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार येत्या पाच तारखेला साखर व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा. हिंदी भाषा सक्तीचा GR झाला रद्द. राज ठाकरे साहेब यांनी हिंदी भाषा सक्तीविरोधात आंदोलन पुकारले होते. हिंदी भाषा सक्तीविरोधात आंदोलनासाठी शरद पवार गट, उबाठा गट सर्वांनी आंदोलनाचा इशारा दिला. नंतर सरकारने नमतं घेऊन हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द केल्याने येत्या पाच तारखेला साखर पेढे वाटून जल्लोष साजरा करणार असल्याचे मनसेचे हातकणंगले तालुका सचिव पद्माकर चौगुले यांनी INDIACHA AWAJ चॅनलशी बोलताना सांगितलं. यावेळी नवनिर्माण महाराष्ट्र सेनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील उपस्थित होते. INDIACHA AWAJ न्यूजसाठी हुपरीहून आलोक कडाळे.